पवित्र महाशिवरात्रीनिमित्त श्री महाशिवरात्री दिव्य महाअभिषेक या भव्य आणि दिव्य आध्यात्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. मृत्युंजय श्री रूपेश्वर महादेव यांच्या 1008 कलशांनी भव्य आणि दिव्य महाअभिषेक संपन्न होणार आहेत. या पवित्र विधीमध्ये 1008 दुग्ध कलश अभिषेक, 1008 गंगाजल अभिषेक, 1008 चंदन मिश्रित जल अभिषेक, 1008 भस्म मिश्रित जल अभिषेक, 1008 गुलाब पाकळ्यांनी जल अभिषेक, 1008 कमल पुष्प अर्पण, 1008 बेलपत्र अर्पण अशा दिव्य महाअभिषेकाचा अनुपम योग साधला जात आहे. या दिवशी सोहळ्याची प्रमुख उपस्थिती असणार आहेत वेदमूर्ती गुरुवर्य श्री डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे गुरुजी. महाअभिषेकाचा दिव्य कार्यक्रम रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 9 ते पहाटे 2पर्यंत असणार आहेत. या दिव्य महाअभिषेकाचे पवित्र स्थान असणार आहेत श्री रूपेश्वर महादेव देवस्थान, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओझर शहर, नाशिक. या महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर भगवान महादेवांची कृपा सदैव सर्वांवर राहो. या भव्य आणि दिव्य महाशिवरात्री दिव्य महाअभिषेक सोहळ्याचे लाईव्ह स्ट्रीमिंग श्री Trimbakraj Jyotish कार्यालय यांच्या अधिकृत माध्यमातून प्रसारित करण्यात येणार आहेत. महाशिवरात्रीच्या या पावन पर्वावर रात्री 9 वाजल्यापासून तर पहाटे 2पर्यंत आपण या दिव्य महोत्सवाचा थेट लाभ घेऊ शकतात. या लाईव्ह दिव्य महाअभिषेकाला भक्तिभावाने सहभागी झाल्याने कुटुंबियांची सुखशांती प्राप्ती असणार आहेत. आरोग्य, आयुष्य, ऐश्वर, धैर्यवृद्धी, धनधान्य, कीर्ती आणि लक्ष्मी लाभ, शत्रुपराजय आणि सर्व कार्यसिद्धी, सर्व रोगव्याधी, ज्वर, भय, दुःख, दारिद्र्य नाश, शारीरिक व मानसिक विकारांपासून मुक्ती लाभणार आहे. आध्यात्मिक, आदिदैविक, आदिभौतिक दोषांवर निवारण, तसंच गुप्त शत्रू, दृष्टदोष, करणीबाधा, भूतप्रेतबाधा, पितृबाधा नाश, तसेच व्यवसायामध्ये येणारे अडथळे, विवाह व संतती संबंधित अडथळे दूर होणे, कुलदैव, ग्रामदैव, पूर्वजांची कृपा लाभण्यासाठी असा दिव्य संकल्पाचा समाविष्ट आहे. जे भक्त श्रद्धेने आणि एकाग्रतेने ही संपूर्ण लाईव्ह साधना अनुभवेल, त्यांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, आत्मबल, आध्यात्मिक संरक्षण निश्चितच वाढीस लागणार आहेत. ही केवळ एक कार्यक्रमाची उपस्थिती नाही, तर ही महादेवांच्या कृपाशी थेट जोडली जाणारी सुवर्ण संधी आहे. म्हणूनच रात्री 9 ते पहाटे 2 या काळात संपूर्ण भक्तिभावाने लाईव्हमध्ये सहभागी व्हा. आपल्या कुटुंबियांनाही जोडून द्या आणि 1008 कलश महाअभिषेक पावन अनुभव भगवान मृत्युंजय श्री रूपेश्वर महादेव आपल्यावर सदैव कृपादृष्टी ठेवेल. हर हर महादेव.